इथे बघा मी एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. हा टोमॅटो, कांदा आणि आपल्याला लसूण आणि अद्रक हे सगळं ह्या याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बघा इथे अद्रक आणि हे लसूण मी घेतलेलं आहे, हे आपल्याला कट करून घेतलेलं आहे. तर हे याच्यामध्ये टाकायचं आणि हे कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे, पाणी बिणी टाकायचं नाही. आता आपण हे बारीक करूया. हे बघा, एक मिनिट, हे बघा असं एकदम हे बारीक करून घेतलेलं आहे मी, असं करायचं आहे. त्यानंतर आता आपण करूया 2-3 चमचे तेल टाकायचं आहे, थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे पावभाजीला तेल सुटतं ना, त्यामुळं मी प्रत्येक भाजीमध्ये थोडंसं जास्त तेल टाकते कारण मला आवडतं. तेल टाकल्यानंतर हे गरम पण झालेलं आहे आपलं तेल. तर गरम झाल्यानंतर आपण जी पेस्ट काढली होती, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण, ही सगळी पेस्ट आहे ना त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. बघा असं टाकायची. आणि आता हे शिजण्यासाठी याच्यात काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा हा तेलामध्ये, कांदा आणि टोमॅटो लगेच गळले जातात, त्यामुळे आपल्याला लगेच हे करायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे हे शिजेल. आणि नंतर काय करायचं, याच्यावर झाकून ठेवलं, झाकण थोडं तरी चालतंय, कारण मग स्टीलमध्ये लगेच शिजतो कांदा आणि टोमॅटो असं गाळ होतो. ठीक आहे, आपण हे शिजवून घेऊ. मसाला घेतलेला आहे सुहानी पावभाजी मसाला, हा एक पॅकेट घेतलेला आहे छोटंसं 5 वालं झालेलं आहे. मगाशी थोडासा वेगळा होता, आता थोडासा याला झाकण ठेवलं होतं मी एक 2-3 मिनिटे. आणि शिजेल का कधीही कांदा आणि टोमॅटो हे शिजवत असताना, म्हणजे ग्रेव्ही शिजवत असताना त्याच्यामध्ये किंचित मीठ टाकायचं, म्हणजे ना कांदा लगेचच गळतो. आणि जर आपण तसंच डायरेक्ट केलं ना तर कांद्याचा एक वेगळा वास म्हणजे लागतो. तर आता इथं मी घेतलेला आहे पावभाजी मसाला, इथं घेतलेला आहे मीठ, इथं घेतलेली आहे हळद आणि ही लाल मिरची पावडर आहे. आपल्या चवीनुसार, म्हणजे तुम्हाला तिखट पाहिजे असेल तिखट घेऊ शकता, जास्त कमी कमी. तर हे असं तर आता हे मिक्स करून घ्यायचे सगळे मसाले आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे हे सगळं ग्रेव्ही.
हे बघा, असं इथं लाल कलर आलेला आहे. आणि याला मी जी मिरची पावडर वापरलेली आहे ती म्हणजे जी रेडीमेड मिरची पावडर मिळते किराणा दुकानामध्ये, तर ते मिरची पावडर मी त्याला वापरलेली आहे. हे बघा, खूप सुंदर दिसतंय, कलर आला. पण याला आपल्याला थोडंसं स्टीम करून शिजवून घ्यायचं आहे, तर छानच लागतं. ठीक आहे. इथेही मी बटाटा, गाजर आणि हे फ्लावर असे शिजवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून हे कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. तर याला आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. समजा तुमच्याकडे हे नसेल, म्हणजे स्मॅश करायचं नसेल, तर तुम्ही कशाने रवीने वगैरे करू शकता, किंवा बटाटे टाकत असताना खिसून टाकायचा बटाटा, म्हणजे शिजायला टाकतानाच कच्चा बटाटा, म्हणजे ते गाळ होतो. म्हणजे अख्खा बटाटा शिजायला खूप उशीर लागतो, त्याच्यामुळे मी एक अशी आयडिया केलेली आहे. बघा, पूर्ण स्मॅश झालेला आहे, त्याच्यात मग सगळं एकत्र होतं, म्हणजे जेणेकरून आपल्याला मिक्सरमधून वगैरे काढायची गरज नाही आहे. तर मी अशा पद्धतीने करते आणि पटकन पण होतं, जास्त वेळ लागत नाही. ते बघा, आपलं पूर्ण झालेलं आहे व्यवस्थित. हा छान असा मस्त कलर आलेला आहे आणि पूर्ण शिजलेली आहे. बघा कसं ग्रेव्ही छान झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. रेडीमेड जर मिरची पावडर वापरली ना तर कलर एकदम बेस्ट येतो. आणि त्यातल्या त्यात कलर बेस्ट येण्यासाठी काय करायचं, थोडंसं बीट जर असेल ना तर बटाटा शिजवताना बीट खिसून टाकायचं, ॲटोमॅटिक कलर छान येतो आणि बीटही पोटात जातं, भाजी वगैरे गोड लागत नाही, अतिशय सुंदर लागते. हे करू शकता तुम्ही. तर आता आपण काय करायचं आहे, हे जे शिजवलेलं आहे त्याच्यामध्ये ओतून टाकायचं. साधारणतः मी पाव किलो बटाटे आणि याच्यामध्ये घेत असताना बटाटे हे जास्त घ्यायचे, कारण आपण दुसऱ्या जर भाज्या जास्त घेतल्या तर मग तेवढी पावभाजीला टेस्ट येत नाही, भाज्यांचाच फ्लेवर जास्त येतो. मिक्स करून घेऊया. तर आता मी काय केलेलं आहे, आपण जे सगळं जी ग्रेव्ही तयार केली होती तर त्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून, म्हणजे भाजी शिजायला मी पाणी टाकलेलं आहे, जास्त काय पातळ केलं नाही, टाकू शकतो आपण घट्ट होईपर्यंत. तर हे असं केलेलं आहे. तर आपण ह्याला शिजवल्यानंतर हे ऑटोमॅटिक घट्ट होते, घट्ट बनवायचे. आणि याला एक 5 मिनटं शिजवत ठेवायचं, म्हणजे मसाला शिजवत. तर हे बघा, आता आपली भाजी झालेली आहे, एकदम छान दिसत आहे कलर, एकदम मस्त झालेली आहे. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. भाजी झाली आहे तयार. कशी दिसते भाजी.
कशी दिसते आपली भाजी बघा, दिसते. तर आता आपली भाजी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नसेल तर सबस्क्राईब करा. बाय बाय. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.